राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत मुरबाड तालुका तसेच मुरबाड शहरातील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच मुरबाडमध्ये आयोजित करण्यात आली होती. येत्या वीस मे रोजी होणार असलेल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ सदरच्या बैठकीचे आयोजन केले होते. सध्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी तसेच अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्यामध्ये तिरंगी लढत होणार असल्याने भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी ही निवडणूक अतिशय गांभीर्याने घेतली आहे. कोणत्याही परिस्थितीत कपिल पाटील यांना पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून प्रचाराची रणनीती आखली जात आहे. त्यासाठी मतदारसंघातील प्रत्येक शहर तसेच गावात विविध स्तरांवर बैठका घेऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर रवींद्र चव्हाण यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांना प्रचाराच्या अनुषंगाने मार्गदर्शन करून लोकसभा निवडणुकीत चारशे पारचा नारा प्रत्यक्षात उतरवून पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांना केले आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Murbad.